नमस्कार, मी सुदेशना. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन.
सिद्धार्थ जाधव रझाकारच्या प्रमोशनसाठी नांदेडमध्ये दाखल. सेवानिवृत्त पोलीस जमादार यांनी मागितली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आत्मदहनाची परवानगी. कैलासवासी स्वातंत्र्य सेनानी आबासाहेब लहानकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन. शिवाजीनगर येथे पाईपलाईन फुटली, सहा महिन्यापासून रोजच जात आहे पाणी वाया, महानगरपालिकेचे दुर्लक्ष.
आता बातमीपत्र विस्ताराने. मराठवाडा व विशेष नांदेडच्या ऐतिहासिक घटनावर आधारित रझाकार चित्रपटाच्या प्रमोशनसाठी मराठी सिने अभिनेता सिद्धार्थ जाधव हा नांदेड शहरात दाखल झाला आहे. आज यशवंत कॉलेजच्या स्नेहसंमेलनात हजेरी लावून सिद्धार्थने तरुणाईची मन जिंकली.
रझाकार या मराठी चित्रपटाच्या प्रमोशनसाठी सुप्रसिद्ध मराठी चित्रपट अभिनेता सिद्धार्थ जाधव हा आज नांदेडमध्ये आला आहे. रझाकार चित्रपट हा मराठवाड्याच्या इतिहासावर आधारित असून या चित्रपटात मराठवाडा मुक्ती संग्रामातील झालेल्या ऐतिहासिक घटनांवर व भारताच्या स्वातंत्र्यानंतर छोटी छोटी संस्थाने कशा प्रकारे विलीनीकरण झाली या ऐतिहासिक घटनांचा आधार या चित्रपटाला घेण्यात आला आहे. विशेष करून हा चित्रपट हैदराबाद संस्थानात असलेल्या सर्वात नजीकचा जिल्हा असल्यामुळे नांदेडच्या जनतेला हा चित्रपट जास्तीत जास्त आकर्षित करणारा आहे. सिद्धार्थ जाधव यांनी आज यशवंत कॉलेजच्या स्नेहसंमेलनमध्ये जाऊन विद्यार्थ्यांशी संवाद साधला. विद्यार्थ्यांमधूनही सिद्धार्थच्या संवादास चांगलाच प्रतिसाद दिला. सिद्धार्थने तरुणांच्या भावनाला हात घालत आई वडिलांशी प्रामाणिक राहा, यापेक्षा मोठे कर्तव्य कोणतेही नाही असे यावेळी प्रतिपादन केले.
मागील तीन वर्षांपासून शेख मुख्तियार नूर अली यांनी आपल्याला सेवानिवृत्त वेतन न मिळाल्यामुळे अनेक वेळा अधीक्षक कार्यालयाचे हेलपाटे मारून कार्यालयाचे उंबरठे झिजवत आहेत. तरीही त्यांना आतापर्यंत सेवानिवृत्ती वेतन मिळाले नसल्यामुळे त्यांच्यावर व त्यांच्या कुटुंबियावर उपासमारीची वेळ आली आहे. आणि या सर्व प्रकाराला कंटाळून शेख मुख्तियार नूर अली यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देऊन आत्महत्याबाबत परवानगी मागावी लागत आहे, हे चिंतेची बाब आहे.
एकतीस डिसेंबर दोन हजार अकरा रोजी सेवानिवृत्त झाल्यानंतर एन जी नागपूर दोन यांनी सेवानिवृत्ती वेतन मंजूर करून नांदेड पोलीस अधीक्षक कार्यालयाकडे पाठवले. त्यावरही महाराष्ट्र प्रशासकीय न्याय प्राधिकरण खंडपीठ औरंगाबादने शेख मुख्तार नूर अली यांना दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार चौदा रोजी निर्णय दिला असून सुद्धा नांदेड पोलीस अधीक्षक कार्यालयात शेख मुख्तार नूर अली यांनी अठरा डिसेंबर दोन हजार चौदा रोजी महाराष्ट्र प्रशासकीय न्याय प्राधिकरण खंडपीठ औरंगाबाद यांच्या आदेशाची प्रत दाखल केली.
त्यावरून शासकीय निवासस्थानाचे दंडनीय घरभाडे दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंधरा शेख मुख्तार नूर अली यांना नोटीस देण्यात आली. त्या नोटीसमध्ये शेख मुख्तार नूर अली यांनी असं म्हटलं आहे की शासन निर्णय दोन हजार पाच, दोन हजार आठ, दोन हजार अकराचे बृहत मुंबईच्या पोलीस मुख्यालयाच्या आवस्थापनेवर असलेल्या पोलीस अधिकारी आणि पोलीस कर्मचारी यांना लागू होते. हे शासन निर्णय इतर कोणत्याही जिल्ह्यासाठी लागू नाही असं नोटीसमध्ये आहे.
एकतीस बारा दोन हजार अकराला रिटायर झालो, तेव्हापासून आजपर्यंत मला पेन्शन नाही. मी मॅटमधून ऑर्डर आणले, त्यावरही त्यांनी लक्ष दिलं नाही, कोर्टाचा अवमान केला, माझं पेन्शन चालू केलं नाही आणि मला घरभाडे छत्तीस सहा लाख एकोणऐंशी हजार नऊशे पंचावन्न काढले, त्याचं मी उत्तर दिलं. आणि मुंबईचा शासन निर्णय लावून मुंबई बृहन्मुंबईसाठी शासन निर्णय लागू असताना मला तो शासन निर्णय लावून दामधमकीने वसुली केली आणि माफ करण्याचा मी विनंती केली असता तो प्रकरण मुंबईला पोलीस महासंचालक कार्यालयात पाठवलं आणि मला पेन्शन अजून दिलेलं नाही, पेन्शनसाठी नोटीस दिलं नाही. पोलीस अधीक्षक कार्यालयात गेलो असता पोलीस पोलीस अधीक्षक कार्यालय अधीक्षक श्रीमंगल एस जे श्रीमंगल यांनी माझ्यावर अन्याय केला, मला हाकलून लावलं आणि तुझ्यानं काय होते ते करून घे, मला नोटीस दिली नाही. त्या कारणाने मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना विनंती केली आणि फॅक्सद्वारे मी आत्मदान करण्याची परवानगी मागितली.
शेख मुख्तार नूर अली यांनी निवासस्थानाचे दंडनीय घरभाडे माफ करावे याबाबत संबंधित कागदपत्र पोलीस महासंचालक महाराष्ट्र मुंबई यांच्या कार्यालयात पाठवल्याचे पत्र दिले आहे. पण ते प्रलंबित असल्याच्या कारणाने मागील तीन वर्षापासून सेवानिवृत्ती वेतन न मिळाल्याने शेख मुख्तार नूर अली यांच्यावर व त्यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. मागील वर्षापासून कार्यालयाचे हेलपाटे त्यांनी मारून उंबरठे झिजवीत आहेत. चार फेब्रुवारी दोन हजार पंधरा रोजी शेख मुख्तार नूर अली यांनी विचारणा केली असता त्यांना कार्यालयीन अधीक्षकाकडून योग्य प्रतिसाद मिळत नसल्याचं त्यांनी सांगितले. या सर्व प्रकारला कंटाळून शेख मुख्तार नूर अली यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे एका निवेदनाद्वारे आत्मदहनाची परवानगी मागितली आहे. विशेष म्हणजे शेख मुख्तार नूर अली यांच्यासारख्या अनेक कर्मचाऱ्यांवरही उपासमारीची वेळ आली आहे, तरीही कर्मचाऱ्यांकडे प्रशासन लक्ष देत नाही, हा चिंतेचा विषय आहे.
वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. हात तुझा मायेचा आसू दे मस्तकावरी, स्पर्श तुझा जिव्हाळ्याचा स्मरुनी जन्मांतरी. आपल्या सेवेत Jivala hospital, maternity nursing home व बाल रुग्णालय, स्त्रीरोगतज्ञ व बालरोगतज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली खालील सुविधा उपलब्ध. सुलभ व नैसर्गिक उच्च तंत्रज्ञानयुक्त प्रसूती कक्ष, वेदनारहित प्रसूती, sonography, foetal monitor, C T G, प्रसूतीपूर्व व पश्चात सल्ला, गर्भसंस्कार केंद्र, दुर्बीनद्वारे वंध्यत्व निवारण उपचार, शस्त्रक्रिया, कर्करोग निदान व उपचार, कुटुंब कल्याण केंद्र, महिलांच्या सर्व आजाराचे निवारण, वंध्यत्व निवारण व उपचार. जिवाळा हॉस्पिटल, स्वप्न तुमचे, मार्गदर्शन आमचे. जिवाळा हॉस्पिटल, तरोडा नाका, मालेगाव रोड, कॅनलच्या बाजूस, नांदेड. संपर्क नव्याण्णव सत्तर बहात्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव, झिरो चोवीस बासष्ट सव्वीस सहासष्ट सदुसष्ट.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. कैलासवासी स्वातंत्र्य सेनानी माजी आमदार आबासाहेब देशमुख लहानकर यांची पुण्यतिथी आज महानगरपालिका प्रशासनातर्फे करण्यात आली. या निमित्ताने आबासाहेबांच्या स्मारकाची जागा नियोजित करून अर्धाकृती पुतळा उभारणार असल्याची माहिती संजय लहानकर यांनी दिली.
महापालिकेच्या वतीने आज स्वातंत्र्य सेनानी माजी आमदार आबासाहेब देशमुख लहानकर यांची पुण्यतिथी शिवाजीनगर येथे आबासाहेबांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून त्यांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यात आले. यावेळी शिवाजीनगरच्या मुख्य रस्त्यावर मधोमध असलेल्या आबासाहेबांच्या स्मारकाचे दर्शनही घेण्यात आले. याप्रसंगी कार्यक्रमास आमदार अमरनाथ राजूरकर, संजय लहानकर, नगरसेवक एवनकर, उमेश चव्हाण तसेच ज्येष्ठ नागरिकांनी या कार्यक्रमास उपस्थिती लावली. यावेळी आबासाहेबांच्या स्मारकाचा प्रश्नही उपस्थित झाला. संजय लहानकर यांनी सांगितले की स्मारकाच्या जागेसाठी महापालिकेकडून प्रयत्न होत असून लवकरच याच्या स्मारकासाठी जागा निश्चित होणार आहे. या स्मारकाचे स्थलांतर करून आबासाहेबांचे अर्धाकृती स्मारक उभारणार असल्याचे मत मांडले.
प्रोटोकॉलप्रमाणे दरवर्षी आठ फेब्रुवारीला या ठिकाणी कैलासवासी ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी माजी आमदार आबासाहेब लहानकर यांच्या पुण्यतिथीचा आणि पाच मार्चला याच ठिकाणी त्यांच्या जयंतीचा हे दोन्ही कार्यक्रम महापालिकेतर्फे दरवर्षी साजरे करण्यात येतात.
दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर राज्यासह जिल्ह्यातही पाणी प्रश्नावर दक्षता घेतली जात असताना नांदेड महानगरपालिकेचे शहरात होत असलेल्या पाणी गळतीकडे दुर्लक्ष होताना दिसत आहे. शिवाजीनगरच्या मुख्य रस्त्यालगत असलेली पाण्याची पाईपलाईन फुटल्याने मागील कित्येक महिन्यांपासून पाणी गळती होत आहे.
मराठवाड्यासह नांदेड जिल्ह्यात दुष्काळाची भयानक परिस्थिती दिसत असताना शासनाकडून दुष्काळग्रस्त भागात मोठ्या प्रमाणात टँकरद्वारे पाणी पुरवठा सुरू असून उन्हाळ्याचे तीन चार महिने बाकी असून आत्ताच पाण्याची समस्या भेडसावत आहे. नांदेड शहरास पाणी पुरवठा करणाऱ्या विष्णुपुरी जलाशयातही पाणीसाठा मोजकाच आहे. त्यातच शहरात ठिकठिकाणी पाणी गळतीचे प्रमाणही वाढले आहे.
शहरात पाणी पुरवठा करणाऱ्या पाईपलाईनच्या नादुरुस्तीमुळे कित्येक महिने व वर्षानुवर्षे पाणी गळती होत आहे.
येऊन बघून बघून गेले, तक्रारी केले, सगळे केले.
रोज जाते पा पाय एक हा एक
ते नळाला पाणी आले की जाते ते.
याकडे महापालिका प्रशासनाचे दुर्लक्ष होताना दिसून येत आहे. अशाच प्रकारची पाणी गळती शिवाजीनगरच्या मुख्य रस्त्याच्या कडेला फुटलेल्या पाईपलाईनमधून होत आहे. या ठिकाणी दिवसाचे चोवीस तास पाणी गळती होत असते. हे ठिकाण शहरातील प्रतिष्ठित समजल्या जाणाऱ्या शिवाजीनगर प्रभागात येत असून निवडणुका संपल्यानंतर निवडून आलेल्या प्रतिनिधींचेही याकडे लक्ष जात नाही, ही दुर्दैवी बाब म्हणावी लागेल.
शेवटी पुन्हा हेडलाईन.
सिद्धार्थ जाधव रझाकारच्या प्रमोशनसाठी नांदेडमध्ये दाखल. सेवानिवृत्त पोलीस जमादार यांनी मागितली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आत्मदहनाची परवानगी. कैलासवासी स्वातंत्र्य सेनानी आबासाहेब लहानकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन. शिवाजीनगर येथे पाईपलाईन फुटली, सहा महिन्यापासून रोजच जात आहे पाणी वाया, महानगरपालिकेचे दुर्लक्ष.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.